नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण गोखरू म्हणजेच सराट्याचे औषधी उपयोग कोणकोणते आहेत हे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, गोखरूलाच सराटा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या गोखरूचं मूळ व फळे औषधात वापरतात. मूळ बारीक चिवट, 10 ते 12 सेंटीमीटर लांब आणि फिकट रंगाचे असते. त्याला थोडासा सुगंध असून ते चवीने गोड तुरट असते. गोखरूचे मूळ दशमुळातील एक घटक आहे. गोखरू स्नेहन, वेदनास्थापन, मूत्रजनन, संग्राहक व बल्य आहे. गोखरू शीतल असून मूत्रपिंडास उत्तेजक आहे. गोखरूची फळे मूत्राच्या विकारांवर, लैंगिक आजारपणात अत्यंत उपयोगी आहेत. फळांचा काढा संधिवातावर आणि मूत्राशयाच्या विकारावर उपयोगी आहे. मूत्रपिंडाच्या दुबळेपणात पाण्यात धने, जिरे, गोखरू समप्रमाणात घेऊन कुटून उकळवून गार करून घेतल्यास मूत्रप्रवृत्ती सुधारते. मूत्रपिंडास ताकद देखील येते. लघवी फार आम्लधर्मी असल्यास गोखरू फळांच्या काढ्यातून यावर क्षार देतात. मूत्रपिंडाशोथात लघवी क्षार स्वभावी व गढूळ असल्यास फळांच्या काढ्यातून शिलाजीत देतात. मूतखड्यावर फळांचे चूर्ण मधात खलून देतात. गोखरू परमा आणि बस्तीशोधात वापरतात. वाजीकरणासाठीही गोखरूचा वापर करतात. लैंगिक दुर्बलतेत गोखरू व तिळाचे चूर्ण मध व बकरीच्या दुधातून देतात. धातुपुष्टतेसाठी गोखरू, गुळवेल आणि आवळे समभाग घेऊन त्याचे चूर्ण दुधातून द्यावे. आमवातात गोखरू व सुंठ यांचा काढा उपयुक्त आहे. पंडुरोगावर गोखरूचा काढा मध घालून देतात. गर्भाशयाची शुद्धी होऊन वांझपणा नाहीसा होण्यासाठी गोखरू वापरतात. गर्भिणीच्या धुपणीस गोखरू चूर्ण खडीसाखर व तुपात कालवून देतात. धातुविकार व प्रदर या विकारांवर गोखरूची फळे तुपात तळून त्याचे चूर्ण करून गाईचे तूप व खडीसाखर घालून देतात. असे एक ना अनेक गोखरू म्हणजेच सराटेचे औषधी उपयोग आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना गोखरूचे औषधी उपयोग कोणते आहेत हे समजेल. तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.